नमस्कार, मी कविता मायलेकी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचा वडापाव. तर चला सुरुवात करूया. तर बटाटे वडे बनवण्यासाठी मी इथे एक किलो बटाटे कुकरच्या चार शिट्ट्या काढून असे उकडून घेतले. तर आपल्याला आता ही भाजी करून घ्यायची बटाट्यांची. तर भाजी करण्यासाठी इथे मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचे जिरे, एक इंच आल्याचा तुकडा असे बारीक कापून घेतलाय आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर आता हे आपल्याला सर्व मिक्सरला छान असं वाटून घ्यायचंय. तर आता इथे मी आपले हे मिरच्या, अद्रक, लसूण सर्व असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं खूप बारीक नाही वाटायचंय, असं आबडधोबड थोडं वाटून घ्यायचंय. तर आता आपण हे सर्व छान असं वाटून घेऊया. तर आता आपल्याला हे मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं ओबडधोबड जाडसर वाटून घ्यायचंय. तर तुम्ही इथे बघू शकता हे असं खूप मी बारीक नाही वाटलंय, एकदम असं जाडसरच वाटून घेतलंय आणि आपल्याला पाणी न घालता असं वाटून घ्यायचंय. तर आपली इथं आता भाजीसाठीची मिरची वाटून तयार आहे. तर आता आपण भाजी करून घेऊ. तर आपल्याला बटाट्याची आता ही भाजी तयार करायची, त्यासाठी आपण हे उकडलेले बटाटे आहेत ते थोडे असे मॅश करून घेऊ. म्हणजे खूप असे बारीक नाही करायचे आहेत आपल्याला, असे थोडे कुस्करून घ्यायचे आणि असे बटाट्याचे तुकडे राहिले पाहिजेत, खूप असे एकदम बारीक नाही करायचे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व बटाटे आपले छान असे मॅश करून घेतलेत. असे बटाट्याचे फोडे ठेवून असे थोडे कुस्करून घेतले. तर आता आपण भाजी करून घेऊ. तर भाजी करण्यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन तापत ठेवलाय आणि त्यामध्ये दोन तीन पळ्या असं तेल सुद्धा टाकून घेतले. तर आपलं तेल सुद्धा आता छान गरम झाले. तर आता आपण सर्वात अगोदर त्यामध्ये अर्धा चमच मोहरी घालूया. आता आपली मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण हा कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यावरती आपण यामध्ये जी आपण मिरची वाटून घेतली आहे ती घालूया. तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे. तर इथं माझ्या बटाट्याचं प्रमाण सुद्धा जास्त आहे, त्यामुळे इथं मी मिरच्या जास्त घेतल्यात आणि आम्हाला असा वडापाव थोडा असा तिखटच लागतो. तर आपली मिरची पण छान तेलामध्ये आता परतून झाली आहे. तर आता आपण त्यामध्येही अर्धा चमच हळद घालूया.
तर वाटताना मी जिरे घातले होते, त्यामुळे आता मी इथे थोडे जिरे घालते. मिरची वाटताना आपण घातलेले आहेत पहिले. आता ही आपली फोडणी छान अशी खमंग गरम झाली की मग आपण त्यामध्ये आता हे बटाटे घालूया. आपली फोडणी खूपच अशी छान खमंग झाली आहे, खूप असा वास छान सुटलाय. तर आता आपण हे बटाटे घालू त्यामध्ये आणि या फोडणीमध्ये हे बटाटे असे छान परतून घ्यायचे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालू. तर मीठ मिरची छान असं भाजीला आपल्या लागली पाहिजे, या सर्व बटाट्यांना छान लागली पाहिजे. असं छान असं परतून घ्यायचं. गॅस असा मी स्लोच ठेवलाय. आणि आता आपण त्यावरती ही कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीर ही थोडी जास्तच घालायची. कोथिंबीरमुळे आपल्या ह्या भाजीला खूप अशी छान टेस्ट येते आणि आपली भाजी छान टेस्टी झाली की आपले वडेसुद्धा खूप असे छान होतात. तर ही भाजी मी आता दोन तीन मिनिट अशी छान परतून घेतली आहे. तर खूप अशी छान झाली आपली भाजी. तर आता ही भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर ही आपली भाजी तयार मी ताटामध्ये काढून घेतली आहे आणि ती आता खूप अशी गरम आहे. तर भाजी आपण थंड होऊन देऊ आणि मग तिचे वडे बनवून घेऊ. तोपर्यंत आपल्या वड्यांसाठी जे पीठ लागतंय ते बनवून घेऊ आपण. तर आपल्याला वडे तळण्यासाठी आता जे पीठ बनवायचं आहे त्यासाठी मी ते एक बाउल घेतलं आहे. त्यामध्ये मी हे दोन वाटी बेसन पीठ घालते. त्यामध्ये अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी असा ओवा घेतलाय मी. तो असा थोडासा हातावर कुस्करून घालायचा आहे. आणि एक चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला सुक्कच मिक्स करून घ्यायचे. आता हे छान आपलं असं मिक्स झाले. तर यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर बनवून घेऊ. तर एकदम असं जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला.
थोडं थोडं पाणी घालूनच हे मिक्स करायचे आणि अशा पिठाच्या थोड्यासुद्धा अशा गुठळ्या पण नाही ठेवायच्यात आपल्याला. तर आपल्याला हे बॅटर असं खूप घट्ट पण नाही करायचं आहे आणि पातळसुद्धा नाही करायचं आहे, असं मीडियम असं करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एवढं असं घट्ट करायचं आहे. तर आपलं इथं आता हे बॅटर तयार आहे. तर आता आपण वडे बनवून घेऊ. तर इथं आपली आता भाजीसुद्धा छान थंड झाली आहे. तर आता ह्या भाजीचे आपण वडे बनवून घेऊ. तर तुम्हाला किती मोठे वडे बनवायचे तेवढी अशी भाजी घ्यायची. आणि कढीपत्ता आवडत नसेल तर कढीपत्त्याचा स्वाद काय तेलामध्ये उतरलेलाच आहे, तर आपण वडे बनवताना असं साईडला काढू शकतो आणि आवडत असेल तर ठेवू शकता. असे वडे बनवायचे. तर हा मी गोल वडा बनवलाय. तर काही चपटे सुद्धा वडे बनवतात. तर ते दोन गोल असे वडे बनवून झालेत आपले. तर एक मी चपटा वडा बनवून दाखवते. तर इथे मी काही चपटे आणि काही गोल असे दोन प्रकारचे वडे बनवणार आहे. तर इथे मी मला पाहिजे तेवढेच वडे बनवून घेतले, तर बाकीचे वडे मी नंतर बनवणार आहे. तर इथे मी चार पाच असे गोल वडे बनवून घेतलेत आणि दोन तीन चपटे वडे बनवून घेतले. तर आता आपण हे तळून घेऊ. तर वडे काढण्यासाठी मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल पण तापत ठेवलं होतं. तर आता आपलं तेल तापलंय का नाही ते बघूया आपण. तर असं थोडंसं पीठ टाकून बघायचं. तर पीठ एकदम लगेच वरती आले आपलं, म्हणजे आपलं तेल सुद्धा आता छान तापले. तर आता आपण वडे काढून घेऊ. तर असा एक वडा हातामध्ये घ्यायचा आणि असा पिठामध्ये सोडायचा आणि चमच्याने त्यावर असं हे बॅटर टाकायचं आपलं पिठाचं, व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं छान पिठामध्ये आणि परत असा चमच्यामध्ये उचलून मग असं तेलामध्ये सोडायचं अलगद. तर हे मी तुम्हाला आता चमच्याने सोडून दाखवले. तर हाताने सोडता येत नसतील तर असे चमच्याने सोडायचे.
तर चमच्याने वडे सोडल्यामुळं काय होतं, आपल्या वड्यांना हे पिठाचं कोटिंग असं छान चढतं. तर आता हे मी चार वडे सोडून घेतले. तर लगेच हलवायचे नाही, असे थोडेसे झाले का मग हलवायचे. तर एका बाजूने आपले वडे छान असे तळून झाले, थोडे असे पलटी करून घ्यायचे. आणि थोडेसे असे लाल ब्राऊन झाले का मग काढून घ्यायचे. खूप असे एकदम लालसर पण नाही करायचे. तर आपले आता हे वडे छान असे लालसर कलरवरती तळून झालेत. आता आपण हे काढून घेऊ. तर आपले आता हे गोल वडे मी चमच्याने तुम्हाला सोडून दाखवलेत. तर आता हे बाकीचे वडे मी तुम्हाला हाताने पण सोडून दाखवते. तर आपले हे काही वडे मी असे चपट्या आकाराचे केले होते, ते मी तुम्हाला आता हाताने सोडून दाखवते. तसं वडा घेऊन पिठामध्ये बुडवून दोन्ही साईडनी छान असा बुडवून घ्यायचा पिठामध्ये आणि मग असा कढईमध्ये सोडायचं. तर वडे सोडले की लगेच असे हलवायचे नाही, थोडे मिनिटभर असेच राहून द्यायचे आणि मग नंतरच हलवायचे. असे थोडेसे हलवून घ्यायचे आणि मग थोडे लाल झाले तर पलटी करून घ्यायचे. तर आपले वडे एका साईडने छान असे तळून झाले. तर आता मी हे पलटी करून घेतले. तर आपले आता हे दुसरे सोडलेले वडे सुद्धा छान तळून झाले. तर आता आपण हे काढून घेऊ. तर आता आपण वडापावच्या गाडीवर जी लाल चटणी भेटते ती चटणी बनवूया. तर ती चटणी बनवण्यासाठी जे आपलं हे वडापावचं पीठ आहे त्याचं असं कुरकुरीत थोडे भजे काढून घ्यायचे. असं हे पीठ थोडं तेलामध्ये तळून घ्यायचं आणि आपण वडापाव जेव्हा तळतो तेव्हा आपण असं साईडला पीठ निघतंच तळलेलं ते पण घ्यायचं. हे पीठ आपल्याला एकदम असं कुरकुरीत तळून घ्यायचंय.
तर आता हे पिठाचे भजे सुद्धा आपले छान असे कुरकुरीत तळून झालेत, ते पण आता डिशमध्ये आपण काढून घेऊ. तर आता आपण याची लाल चटणी बनवू. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. तर वडापावची लाल चटणी बनवण्यासाठी मी इथे नऊ दहा लसूण पाकळ्या घेतल्या. तर त्या अशा सोलून नाही घ्यायच्या, असं सालासकट घ्यायच्या, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. त्याचबरोबर हे आपण आता पिठाचे भजे तळले होते ते पण आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि इथे एक मी पाव घेतलाय, त्याचे असे तुकडे करून घेतले, तो पण आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. तर हा नरम पाव होता त्यामुळे मी थोडा थोडा असा तव्यावरती गरम करून घेतलाय. कडक पाव असेल तर काय गरम करायची गरज नाही. त्याचबरोबर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि हे चवीनुसार मीठ. तर आता हे सर्व साहित्य आपण वाटून घेऊ. तर इथं आपली आता ही लाल चटणी वाटून तयार आहे आणि लसणामुळे तिचा सुगंधसुद्धा असा खूप छान सुटलाय. तर आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊ. आणि इथे तुम्हाला पाव नसला घालायचा तर तुम्ही फक्त त्या भज्यांचे सुद्धा करू शकता, पण पावाने सुद्धा ही चटणी खूप अशी टेस्टी होते, खूप छान लागते. तर इथं आपली वडापावची लाल अशी सुकी चटणी पण तयार आहे आणि इथं कोथिंबीरीची मी हिरवी चटणी बनवली आहे ती सुद्धा तयार आहे. तर आता आपण वडापाव सर्व करू. तर आता आपली इथे लाल चटणी, हिरवी चटणी तयार आहे. त्याचबरोबर मी मिरच्या सुद्धा तळून घेतल्यात आणि आपले वडे सुद्धा तयार आहेत. तर आता खाताने काय करायचं, आणि इथे मी असे नरम पाव सुद्धा घेतले. तसा पाव घ्यायचा, पाव असा ओपन करून घ्यायचा आणि त्याला ही अशी हिरवी चटणी लावून घ्यायची एका साईडने. हिरवी चटणी लावली की मग इथं अशी ही आपली लाल चटणी आहे ही एका साईडने टाकायची, एका साईडने हिरवी चटणी आणि एका साईडने ही आपली लाल चटणी.
आणि मग आपला हा वडा आहे तो घ्यायचा आणि असा वडा ठेवायचा आणि परत आपली ही लाल चटणी आहे ती थोडीशी अशी वड्यावर टाकायची आणि मग आपला हा वडापाव खायला सुरुवात करायची. त्याचबरोबर ही हिरवी मिरची. तर आता माझ्याकडे इथे चिंचगुळाची गोड आंबट चटणी नाही आहे, नाही तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवलं असतं. तर फक्त ही लाल चटणी घ्यायची, अशी पावावरती छान टाकून घ्यायची. आणि आता त्यामध्ये मी तो गोल वडा टाकलाय. तर हा मी जे दोन प्रकारचे वडे बनवले होते, हा चपटा वडा आहे आपला, तो असा ठेवायचा आणि खायचा, मस्त वडापावचा आनंद घ्यायचा. आणि ही आपली अशी हिरवी मिरची. तर आपला वडापाव आता इथे खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि खूप असा टेस्टी झाला आहे आणि त्याचं कोटिंगसुद्धा असं छान असं कुरकुरीत आलं आहे. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मायलेकी किचनला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशा छान झणझणीत आणि चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.